अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे नवरात्रीची तिसरी माळ. तर बघा, या नवरात्रीमध्ये प्रत्येक माळीला प्रत्येक दिवसाला एक खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण सगळेजण आपल्या कुलदेवी सेवा करत असालच आणि असं कोणीही नसेल की ज्याच्याकडनं काही सेवा घडत नाही. आपापल्या परीने आपण सगळेजण सेवा करत आहोत आणि हाच काळ आहे आपल्या आई भगवतीची सेवा करण्याचा, कारण की या काळात आपल्याकडनं जेवढी सेवा घडेल तेवढं चांगलं आहे. इतर वेळेस आपल्याकडनं त्या सेवा घडत नाहीत आणि हे जे काही दिवस आहेत ना, या दिवसांना खूप महत्त्व आहे. तुम्ही या दिवसामध्ये जितकी सेवा कराल ना तितक्या पटीने फळसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. आणि अर्थातच आपल्या कुलदेवीचा जर आशीर्वाद आपल्या पाठीशी असेल तर आपल्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्या पण पूर्ण होत असतात आणि त्याचबरोबर आपल्या आयुष्यात येणारी संकटे, दुःख, अडचणी या पण दूर होत असतात. म्हणूनच आपल्या कुलदेवी सेवा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर बघा, आपण या काळामध्ये काही सेवा करू शकतो लक्ष्मी प्राप्तीसाठी. त्यातलीच एक अत्यंत प्रभावी सेवा मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. ही सेवा तुम्ही नवरात्रीच्या कोणत्याही दिवसामध्ये करू शकता. आज आहे तिसरी माळ. जर तुम्ही दुर्गाष्टमीला केली, दुर्गाष्टमी 11 तारखेला आहे, जर तुम्ही या दिवशी केली तर अर्थात खूप उत्तम आहे. जर तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही कोणत्याही माळेला करू शकता. आजही करू शकता, उद्याही करू शकता, 5व्या, 6व्या, 7व्या, 8व्या, 9व्या माळेपर्यंत तुम्ही कधीही ही सेवा करू शकता. तर सेवा काय करायची आहे ते बघा. सेवा तुम्हाला 7 कवड्यांची करायची आहे. बघा, आता लक्ष्मी प्राप्ती होते म्हणजे काही खूप आपल्याला लाखो करोडो रुपये मिळतात असं नाही आहे, पण आपल्या लक्ष्मीप्राप्तीच्या ज्या काही वाटा आहेत त्या मोकळ्या होत असतात. बघा, खूप कष्ट करतो आपण, खूप मेहनत करतो, पण आपल्याला पाहिजे तसं यश मिळत नाही. मग यासाठी आपल्याला काही सेवा करायची आणि आपल्या कष्टाला नशिबाची साथ ही आपल्या सेवेनेच मिळत असते, लक्षात घ्या. आणि बघा, ज्या घरामध्ये या सगळ्या सेवा होतात त्या घरामध्ये कधीही कशाची कमी पडत नाही. त्या घरामध्ये धनधान्य हे भरभरून वाहत असतं. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये अशीच एक सेवा बघणार आहोत, ती म्हणजे 7 कवड्यांची सेवा. आता 7 कवड्यांची सेवा आपण याआधी पण केलेली आहे, बऱ्याच जणांनी केलेली आहे. अक्षय तृतीयेला आपण ही सेवा केली होती. बघा, ज्यांनी ज्यांनी केली असेल त्यांना अनुभव असेल. आता बघा काय करायचं आहे, आपल्याला 7 कवड्या या सेवेसाठी लागणार आहेत. आता 7 कवड्या ज्यांनी ही सेवा याआधी केलेली आहे, तुमच्या देवघरात 7 कवड्या असतील, तुम्ही त्याच कवड्यांवर तुम्हाला ही सेवा करायची आहे. ज्यांच्याकडे कवड्या नाही त्यांनी विकत आणायच्या आहेत. पांढऱ्या कवड्या आपल्याला आणायच्या आहेत, लक्षात घ्या, पिवळ्या नाही, पांढऱ्या कवड्या आणायच्या आहेत. आणि पांढऱ्या कवड्या आणून आपल्याला त्या घरी पिवळ्या करायच्या आहेत. आता पिवळ्या कशा करायच्या, तर हळदीचं पाणी करून त्या कवड्या तुम्हाला हातावर घासून त्या तुम्हाला पिवळ्या करायच्या आहेत. तर अशा वेळी तुम्हाला त्या पांढऱ्या कवड्या पिवळ्या करायच्या असतात, लक्षात घ्या. डायरेक्ट पिवळ्या कवड्या आणायच्या नाही, पांढऱ्या कवड्या तुम्हाला आणायच्या आहेत. आणि त्या कवड्या तुम्हाला तुमच्या हातामध्ये घेऊन, तुम्ही जर घट मांडला असेल तर घटासमोर बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे, किंवा जर घट मांडला नसेल तुमच्या देवी आईच्या फोटोसमोर बसून किंवा तुमच्या देवघरासमोर बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर त्या कवड्या ज्या आहेत तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि त्या कवड्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला काही सेवा म्हणायच्या आहेत. त्या सेवा अशा आहेत. तर त्यातले सगळ्यात पहिली सेवा अशी आहे, तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. श्रीसुक्ताचं तुम्हाला फलश्रुतीसहित पठण करायचं आहे. श्रीसुक्त एक वेळेस म्हणायचं आणि त्याच्या खाली जी काही फलश्रुती आहे ती तुम्हाला एक वेळेस पठण करायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक वेळेस व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. लक्षात घ्या, त्यानंतर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. आता व्यंकटेश स्तोत्र तुम्ही मराठीत म्हणा किंवा संस्कृतमध्ये म्हणा, हे तुमच्या मर्जीप्रमाणे. त्यानंतर तुम्हाला 16 वेळेस विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. त्यानंतर 16 वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. त्यानंतर 16 वेळेस कुबेर मंत्र, ओम वैष्णवाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. हा जो कुबेर मंत्र आहे तो तुम्हाला 16 वेळेस म्हणायचा आहे. त्यानंतर 16 वेळेस नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. तर नवार्णव मंत्र ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. त्यानंतर तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तर या सगळ्या सेवा तुम्हाला त्या कवड्या हातात धरून करायचा आहे. आता बघा, त्या कवड्या तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायच्या असतात. आता ही सगळी सेवा करून झाली की या कवड्या तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. एखादी पोटली करून लाल कपड्यात त्या कवड्या बांधून तुम्ही देवघरात ठेवू शकता किंवा एका डिशमध्ये किंवा वाटीमध्ये तांदूळ घेऊन त्या तांदळावर तुम्ही या 7 कवड्या ठेवून त्या तुम्ही देवघरात ठेवू शकता. आता बघा, फक्त एकदा सेवा केली आणि झालं असं होत नाही. त्या कवड्यांवर तुम्हाला दर महिन्याच्या दुर्गाष्टमीला किंवा दर महिन्याच्या पौर्णिमेला तुम्ही सेवा करायची आहे. बघा, तुम्ही एखादा वार ठरवा आणि त्या वारावर तुम्हाला या कवड्यांवर सेवा करायची आहे. जसं की तुम्ही शुक्रवारी करू शकता किंवा दर महिन्याच्या पौर्णिमेला करू शकता, दर महिन्यात दुर्गाष्टमी येते त्या दिवशी तुम्ही करू शकता. आपापल्या इच्छेप्रमाणे जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा तेव्हा तुम्हाला या कवड्यांवर सेवा करायची आहे. जसजशी तुम्ही या कवड्यांवर सेवा कराल तसतसे त्या पॉवरफुल होत असतात. तुमच्या सेवेचं बळ वाढत असतं आणि त्यानंतर तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळायला लागतं. फक्त एकदा सेवा केली आणि त्याच्याकडे नंतर पाहिलंच नाही असं होत नाही. तुम्हाला त्या कवड्यांवर वारंवार सेवा करावी लागते, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने तुम्हाला या कवड्यांची सेवा करायची आहे. त्याकडे आधीपासूनच या कवड्या आहेत, 7 कवड्या देवघरामध्ये, त्यांनी त्याच कवड्या वापरायच्या आहेत. ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी पांढऱ्या कवड्या आणून तुम्हाला त्या पिवळ्या करून तुम्हाला ही सेवा करायची आहे, लक्षात घ्या. आणि नक्की सगळ्यांनी करण्याचा प्रयत्न करा. आणि ही सेवा करायला फक्त तुम्हाला 15 ते 20 मिनिटं लागतील, जास्त वेळ लागणार नाही. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच होतं. झालेली सेवा मी स्वामी चरणी आणि आई भक्ताच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.